नमस्कार. हरिगाव मतमाऊली यात्रापूर्व आठवा नोव्हेना संपन्न. शिरसगाव वार्ताहर. संत तेरेसा चर्च मतमाऊली भक्तिस्थान येथे पवित्र मारिया पुनरुत्थानाची आशा या विषयावर अशोकनगर येथील प्रमुख धर्मगुरू फादर अल्विन कलगटकी यांनी प्रतिपादन केले की हा विषय एक अत्यंत भावनिक आणि आध्यात्मिक संकल्पना आहे, जी ख्रिस्तांच्या पुनरुत्थानाच्या आशेचा मानवी रूपात अनुभव देणारा आहे. पवित्र मारिया पुनरुत्थानाची आश्वासक चिन्ह म्हणून एक अत्यंत प्रेरणादायक प्रतिमा आहे. ती केवळ धार्मिक श्रद्धेचा विषय नाही, तर मानवी आशेचा आणि दिव्य वचनबद्धतेचा मूर्त स्वरूप आहे. तिच्या जीवनातील अनेक घटनांमधून आपण पुनरुत्थानाच्या आश्वासनाची झलक पाहू शकतो. ख्रिश्चन परंपरेनुसार पवित्र मारिया यांचे शरीर आणि आत्मा स्वर्गात घेतले गेले ही घटना पंधरा ऑगस्टला साजरी केली जाते आणि ती मानवी जीवनाच्या अंतिम विजयाचे प्रतीक मानले जाते. मृत्यूवर मात करून ईश्वराकडे जाण्याची आशा. ती ईश्वराच्या योजनेला पूर्णपणे समर्पित होती. तिच्या जीवनातून नम्रता, विश्वास, सेवा यांचे दर्शन होते. ती आपल्याला दाखवते की दुःखानंतर आशा असते आणि मृत्यूनंतर जीवन असते. या नोव्हेना प्रसंगी Father Simon Shingare, Father John Guldevkar, प्रमुख धर्मगुरू Reverend Father Dominic Rozario, Father Francis Ohal, Father Santan Rodrigues आदी सहभागी होते. आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी फादर जेम्स थोरात यांचे पवित्र मारिया परमेश्वराचे राज्याची आशा या विषयावर प्रवचन होणार आहे व आजचा नोव्हेना डोंगरासमोर न होता शाळेसमोरील भव्य मंडपात होणार आहे, असे प्रमुख धर्मगुरू डोमॅनिक रोझारिओ यांनी सांगितले. धन्यवाद.